नमस्कार श्रोते हो, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बहुगुणी अशा लसूण खाण्याचे फायदे. लसूण हा मसाल्याचा असा पदार्थ आहे जो प्रत्येकाच्या घरी दररोज वापरला जातो. तसंच लसूण हा भाजीत किंवा एखाद्या पदार्थात मिक्स केल्यावर त्या पदार्थाला आणखीन छान अशी चव येते. लसूण फक्त पदार्थांमध्ये टेस्ट आणण्याचं काम करत नाही, तर लसणामध्ये अनेक महत्त्वाचे असे पोषक घटक असतात. त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि अनेक रोग होण्याचा धोका टळतो. तर श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे का की सकाळी सकाळी उपाशीपोटी लसूण खाल्ल्याने शरीराला अनेक असे फायदे होत असतात. तर या लसूण खाण्याचे फायदे आत्ता आपण जाणून घेऊया. उपाशीपोटी लसूण खाण्याचा पहिला फायदा म्हणजे कॅन्सरपासून आपलं संरक्षण होतं. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी कार्सिनोजेनिक हे घटक आढळतात. त्यामुळे दररोज सकाळी उपाशीपोटी लसूण खाल्ला पाहिजे. त्यामुळे कॅन्सरचा हा धोका टळत असतो. लसूण खाण्यामुळे डायबिटीससाठी मदत होते बरं का. लसणामध्ये एलिसिन नावाचा एक घटक असतो जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करत असतो. त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांनी दररोज सकाळी उपाशीपोटी लसणाच्या चार अशा पाकळ्या खाव्यात. त्यामुळे त्यांना साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. लसूण खाण्यामुळे वजन देखील नियंत्रणात राहण्यास मदत होत असते. तुम्हाला जर तुमचे वजन नियंत्रणात ठेवायचे असेल तर तुम्ही रोज सकाळी लसणाच्या काही पाकळ्या खाल्ल्या पाहिजेत. कारण लसणामध्ये काही असे घटक असतात जे शरीरातील अतिरिक्त अशी चरबी कमी करतात. त्यामुळे दररोज सकाळी लसणाच्या काही पाकळ्या खाल्ल्या पाहिजेत. लसूण खाण्यामुळे डिप्रेशन देखील दूर होते बरं का. लसूण मेंटल हेल्थसाठी खूप उपयुक्त असा समजला जातो. लसणाच्या पाकळ्या खाल्ल्याने आपलं मन संतुलित राहते, सोबतच आपल्याला नैराश्याशी लढण्याची ताकद मिळते. तसेच डिप्रेशनमधून सुटका होण्यासाठी अनेकदा लसूण खाण्याचा सल्ला दिला जातो. लसूण खाण्यामुळे त्वचा विकारातही खूप मदत मिळत असते. मुरमे आणि फोड्या कमी होण्यासाठी लसूण नियमितपणे चेहऱ्यावर चोळावा. नायटा इसब झालेल्या त्वचेवर लसूण चोळल्याने ती त्वचा जळून जाऊन रोग बरा होतो. लसणामुळे रक्त शुद्ध होते, रक्तातील विषाचा नाश होतो. तसेच जखमा आणि व्रणांसाठी निर्जंतुक पाण्यात लसूण रस हा तीनास एक प्रमाणास मिसळून लावल्याने चोवीस तासात फरक दिसून येतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही माहिती तुम्हाला? मी आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.